पालघर जिल्ह्यातून एक महत्त्वाची बातमी. ओबीसी समाजाने आता शासनाला थेट इशारा दिलाय. मराठा समाजाकरिता शासनाने काढलेल्या जीआरच्या पार्श्वभूमीवर ओबीसी आरक्षणाला कुठलीही गदा आली तर तीव्र आंदोलन उभारण्यात येईल, असा ठाम इशारा ओबीसी हक्क संघर्ष समितीने दिलाय. पालघरचे पालकमंत्री गणेश नाईक, जिल्हाधिकारी डॉक्टर इंदुराणी जाखर आणि आमदार राजेंद्र गावित यांना समितीच्या पदाधिकाऱ्यांनी भेटून निवेदन सादर केलं. यात ओबीसी समाजाच्या भावना मांडण्यात आल्या आणि शासनाने आरक्षणाबाबत स्पष्ट भूमिका घ्यावी अशी मागणी केली. यावेळी समितीचे अध्यक्ष राजीव पाटील, निमंत्रक कुंदन संघे, उपाध्यक्ष भालचंद्र ठाकरे, निवृत्त सनदी अधिकारी RD Sanghe, PT Patil, Arvind Vartak, Jitendra Raul, Ajay Thakur यांच्यासह अनेक पदाधिकारी आणि ओबीसी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शासनाने ओबीसी समाजाचा हक्क अबाधित ठेवावा, नाहीतर तीव्र आंदोलनाचा मार्ग स्वीकारावा लागेल, असा इशारा संघर्ष समितीकडून देण्यात आलाय.